नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नाम आणि नामाचे प्रकार ह्या विषयावर माहिती घेणार आहोत. मराठी व्याकरणामध्ये शिकत असताना नाम हे आपल्याला नेहमीच आपल्यासमोर येत असते, तर म्हणून आपण आज नाम काय आहे आणि नामाचे प्रकार कोणकोणत्या प्रकारचे असतात हे या व्हिडिओमध्ये आपण विस्तार आणि सविस्तररित्या बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण नाम म्हणजे काय हे समजून घेऊयात. तर नामाची डेफिनेशन म्हणजेच व्याख्या अशी सांगता येईल की या सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नावाला नाम असे म्हणतात. ही एक डेफिनेशन आहे. आणि दुसरी डेफिनेशन, या जगातील किंवा विश्वातील किंवा सृष्टीतील कोणत्याही वस्तूला किंवा कोणत्याही घटकाला किंवा कोणत्याही प्राण्याला, कोणत्याही पक्षाला दिलेले नाव म्हणजे नाम होय. ओके, ही आहे याची डेफिनेशन. म्हणजेच या जगातली कोणतीही वस्तू घ्या, मग ती या जगामध्ये अस्तित्वात असेल किंवा अस्तित्वात नसेल, ती फक्त आपल्या कल्पनेमध्ये असली तरीही चालते, किंवा आपण त्या गोष्टीला कधी बघितलं नाही तरीही चालते, किंवा ज्या गोष्टी आपल्या समोरासमोर दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना, चालत असताना, बोलत असताना, रस्त्यावरून जाणं येणं करत असताना आपल्या डोळ्यासमोर ज्या ज्या काही गोष्टी आपल्या नजरेला दिसतात त्यांना आपण प्रत्येक गोष्टीला नाव दिलेलं आहे आणि त्याच नावाला नाम असे म्हणतात. आता काही जणांचं म्हणणं असं की बा एक व्यक्ती आहेत, शास्त्रज्ञ आपण त्याला म्हणत असतो शेक्सपियर, त्याने असं म्हणलेलं आहे बोलता बोलता की नाम में क्या रखा है. तर नाम में क्या रखा है असं म्हणण्याऐवजी मला वाटते सर्व काही नावातच असते. कारण तुम्ही एखाद्या वेळेस दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना तुम्हाला काही अडचणी आल्या, एखाद्या ऑफिशियल कामासाठी जर तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये तीन तीन वेळा जात असाल तर असा एक व्यक्ती असतं आपल्याकडं कोणतरी की त्याचं नाव घेतलं की आपलं काम हे एकाच झटक्यामध्ये होऊन जाते, फक्त त्याचं नाव ऐकल्यानंतर फक्त शिफारस करायची गरज असते. तर त्या ठिकाणी कामाला काय येते, त्या व्यक्तीचं नाव. आपण चार चक्रा मारलेले असतात, पण त्या नाववाल्या व्यक्तीचं आपण जेव्हा नाव घेतो आणि समोरच्यांना सांगतो की यांनी मला पाठवलेलं आहे, तर तेव्हा त्याच्या नावावर आपले कामं होत असतात. म्हणून नाव, मग कोणतरी म्हणलेलं आहे की काम असं करा की नाव झालं पाहिजे, नाहीतर मग काम असं नाव असं करा की नाव ऐकताच आपलं काम झालं पाहिजे. ही एक असं कोणतरी ओळ म्हणलेली आहे. म्हणून नाम आणि नाव हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणून आपण याचे काही उदाहरण बघू. आपण डेफिनेशनमध्ये असं बघितलेलं आहे की जगातील, इव्हन विश्वातील, त्याच्या पलीकडे जाऊन आपण हा शब्द वापरला की सृष्टीतील कोणत्याही वस्तूला दिलेले नाव, कोणत्याही घटकाला दिलेले नाव म्हणजे नाम होय. मग ती एखादी वस्तू असेल, सजीव वस्तू असेल, निर्जीव वस्तू असेल, चालणारी वस्तू असेल किंवा आपल्या कल्पनेमध्ये वस्तू असेल, आपल्याला एखाद्या गोष्टीला स्पर्श करता येईल अशी गोष्ट असेल किंवा ती फक्त आपल्याला दिसण्यास योग्य असेल अशी गोष्ट असेल. इव्हन ज्या गोष्टी या सृष्टीमध्ये उपलब्ध पण नाहीत, त्या गोष्टी आता आपण कोण बघितल्या नाहीत, फक्त आपण त्याचे नाव ऐकलेले आहेत, अशा आपण गोष्टीला दिलेले नाव म्हणजे आपण त्यांना नाम असं म्हणतो. मग अशा गोष्टी कोणत्या आहेत, आपण त्याचे उदाहरणं घेऊ. बघा, आपण या विश्वाचा विचार करू. या विश्वामध्ये काय काय खूप साऱ्या गॅलेक्सी आहेत, म्हणजेच आकाशगंगा आहेत. आकाशगंगामध्ये आपली सूर्यमाला आहे. सूर्यमालेमध्ये काय आहे, सगळ्यात मोठा तारा हा कोण आहे? सूर्य. मग या जगामध्ये, या सृष्टीमध्ये विश्व आहे, विश्व पण हे काय नावच आहे. त्याच्यामध्ये गॅलेक्सी हे पण काय एक नावच आहे. त्याच्यानंतर आकाशगंगा हे आपण त्याला मराठीत म्हणतो, हे पण काय नावच आहे. त्याच्यानंतर आपल्या आकाशगंगेमध्ये आपली सूर्यमाला, मग सूर्यमालेमध्ये जेवढे काही तारे आहेत, ग्रह आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा तारा कोणता? सूर्य. तर सूर्याला दिलेलं नाव ह्याला पण आपण एक नाव किंवा नाम असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर पृथ्वी ही कोणाभोवती फिरते? सूर्याभोवती. मग सूर्याभोवती फिरणारी पृथ्वी ह्या गोष्टीला एक नाव दिलेलं आहे. सूर्यमालेतील एक घटक कोण? सूर्य, त्याला एक नाव दिलं आहे, त्याला आपण नाव म्हणतो. त्याच्यानंतर पृथ्वी सूर्याभोवती फिरते, तर सूर्याभोवती फिरणारा दुसरा घटक कोणता आहे? पृथ्वी. तर या पृथ्वीला, या फिरणाऱ्या घटकाला आपण एक नाव दिलंय, त्याला आपण नाव दिलेलं आहे पृथ्वी. तर पृथ्वी हे देखील काय असू शकते? नाम असू शकते. मग चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो, बरोबर आहे. पृथ्वीचा उपग्रह कोण? चंद्र. तर चंद्र हा देखील काय आहे? एक नाव आहे, पृथ्वीचा उपग्रह आहे, पण त्या उपग्रहाला आपण नाव दिलंय चंद्र, तर चंद्र हे त्याचं नाम झालं. ओके. त्याच्यानंतर या पृथ्वीतलावर खूप साऱ्या व्यक्तींनी आतापर्यंत जन्म घेतलेले आहेत. व्यक्तीच नाही तर खूप साऱ्या वस्तू या ठिकाणी आपल्याला पृथ्वीवर पाहायला भेटतात, जसं की झाड आहेत, झुडुपं आहेत, नदी आहे, पर्वत आहे, डोंगर आहे, जे आहे आपल्याला डोळ्यानं दिसते त्या गोष्टी आपण या ठिकाणी विचारात घेऊयात. तर या पृथ्वीतलावर अशा प्रकारचे खूप सारे आपल्याला नाव ऐकायला भेटतात. तर आपण सर्वप्रथम नाव घेऊ. उदाहरणार्थ बघता असताना आपण नामाची डेफिनेशन काय घेतली की कोणत्याही घटकाला दिलेले नाव म्हणजेच नाम होय. तर या ठिकाणी आपण उदाहरणार्थ बघू अरिहंत. अरिहंत एक नाव आहे. ओके, अरिहंत. तर अरिहंत हे नाव ऐकल्याच्या नंतर आपल्याला असं कळता येईल की अरिहंत या शब्दाचा अर्थ काय आहे आणि हे कशाशी संबंधित आहे. कारण प्रत्येक नाव जे आहे ते कशा ना कशाशी संबंधित असणार आहे. ते एक वस्तूच्या संदर्भात असेल, प्राण्याच्या संदर्भात असेल, एखाद्या विशिष्ट घटकाच्या संबंधित असेल, एखाद्या काल्पनिक वस्तूंच्या संबंधात असेल. तर अरिहंत हे नाव काय आहे? तर सगळ्यांना माहीत आहे की सम्यक संबुद्ध म्हणजेच त्यांना आपण तथागत भगवान गौतम बुद्ध असं म्हणत असतो. तथागत भगवान बुद्धांना अरिहंत ही संज्ञा दिली जाते. तर याचा अर्थ काय मग? जो ज्ञानाच्या उच्च शिखरावरती जाऊन पोहोचलेला व्यक्ती असतो. सम्यक समचा अर्थ काय असतो की संपूर्ण ज्ञान ज्याला प्राप्त आहे. तथागत भगवान बुद्धांना काय म्हणलं जाते? अरिहंत सम्यक महातानुक तथागत भगवान गौतम बुद्ध. म्हणजे असा व्यक्ती त्या व्यक्तीकडे या जगातल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आहे, त्यांना आपण अरिहंत असं म्हणत असतो. आणि हा पुत्र जन्माला महामायेच्या पोटी. म्हणून असं एका कवीनं म्हणलं की महामायेच्या पोटी जन्मला झेप घेऊन चंद्रमा, जन्मले बुद्ध धन्य झाली वैशाखी पौर्णिमा. तर अशा प्रकारचं नाव आहे अरिहंत. ओके, अरिहंतचा अर्थ कळाला, तर याला आपण नाम असं म्हणू शकतो. ओके, दुसरा शब्द आहे कोहिनूर.
दुसरा शब्द काय आहे? कोहिनूर. आता कोहिनूर म्हणल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहील की कोहिनूर हा हिरा भारतामध्ये होता आणि इंग्रज भारत सोडून जात असताना या हिऱ्याला घेऊन गेले आणि तो त्या राणीच्या मुकुटामध्ये आज पण आहे असं आपल्याला सांगता येईल. परंतु कोहिनूर हा एक हिरा आहे, तर आपल्याला याच्यावरून कळतं की हिरा नेमका जन्मतो कुठं? तर हिरा हा जन्मत असतो कोळशाच्या खाणीमध्ये. कोळशाच्या खाणीमध्ये कोळशाची झीज होऊन होऊन झीज होऊन होऊन एक नवीन पदार्थ तयार होतो आणि तो एका एवढा चकाकी असतो. कोळसा कसा असतो? काळा. पण त्या काळ्या कोळशाची झीज होऊन होऊन इतक्या त्याच्यामध्ये खूप प्रोसेस लागते आणि तिथं एक खूप मोठ्या तापमानावर जाऊन कोळसा हा चकाकी बनतो. याच्यामध्ये प्रोसेसला या जवळपास खूप सारे वर्ष लागतात आणि त्याच्यानंतर हिरा तयार होतो आणि तो एकदम बघितल्यानंतर सर्वत्र प्रकाशमान देणारा असतो. तर त्या हिऱ्यापैकी सगळ्यात मोठा आणि सर्वात किमती आणि सर्वात मौल्यवान असणारा कोणता हिरा आहे? तर त्याचं नाव आहे कोहिनूर. ओके, तर कोहिनूर हे नाव काय आहे? नाम आहे. तर हे आपण कोहिनूर, जगाचा कोहिनूर या जगामध्ये जर कोणाला म्हणत असतील तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोहिनूर ही संज्ञा दिली जाते. ओके, अरिहंत सम्यक महातावनिक तथागत भगवान गौतम बुद्ध ही संज्ञा भगवान बुद्धांना दिली जाते. तर कोहिनूर नावाची संज्ञा भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दिली जाते. तर कोहिनूर शब्दाचा अर्थ तसा आहे. तर हे पण एक काय आहे? नाम आहे. ओके, कोहिनूर. ओके, जगाचा कोहिनूर कोणाला म्हणलं जाते? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. तर हे कोहिनूर ही आपण बाबासाहेबांना संज्ञा देतो किंवा हिऱ्याला संज्ञा देतो, याला आपण नाम म्हणायचं आहे. ओके, त्याच्यानंतर तिसरं एक नाव घेऊ आपण, शिवराज. तिसरं नाव काय आहे? शिवराज. तर सर्वांना माहीतच आहे की शिवराज या नाव ऐकलं की आपल्यासमोर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्ण स्वराज्य आणि त्यांचं एक रूप, तेजस्वी रूप आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. आणि शिवराज हा शब्द हिंदीमध्ये पण घेतला जातो, मराठीमध्ये पण घेतला जातो. त्याच्यामध्ये असं म्हणलं जातं की इंद्रजमी जंबपर वाडव सम अंबपर रावण शिवराज असं म्हणतो. तर हे शिवराज छत्रपती शिवाजी महाराज यांना दिलेली संज्ञा आहे. त्यांचं नाव जरी शिवाजी असलं तरी ते राजा असल्यामुळे त्यांना आपण शिवराज असं म्हणतो. हे पण काय आहे? नाम आहे. ओके, त्याच्यानंतर चौथा शब्द आपण बघू, शंभू. शिवाजी महाराजांचे पुत्र शंभू, शंभूराजे असं आपण म्हणतो. त्यांचं नाव खरं सांगायचं झालं संभाजीराजे आहे, पण आपण त्यांना एक संज्ञा दिली आहे शंभूराजे. म्हणजेच श्री शंभू शिवजातस्य मुद्रा दौरी राजते यंद कंसेवनी लेखावरती ते कसे नोपरी अशी ज्यांची राजमुद्रा आहे. त्यांचं जे स्वराज्य आहे ते त्यांच्या राजमुद्रेच्या माध्यमातून आपल्याला कळतं की एक छत जशा प्रकारचा आपल्या डोक्यावरती राहत असतो आणि वरतून काही जरी पडलं, एखादा दगड पडत असेल, काहीतरी एखादी वीज पडत असेल, पाणी पडत असेल, या सगळ्या गोष्टीपासून छत काय करत असते? आपलं रक्षण करत असते. तर छत्रपती शंभू महाराज यांचं जे स्वराज्य होतं हे जनतेच्या वरती एका छताची भूमिका पार पाडणार होतं. म्हणून त्याच्या राजमुद्रेमध्ये सांगितलं की शिवजातस्य मुद्रा दौरीव राजते, म्हणजे जनतेच्या डोक्यावरती एका छतासारखं काम करणारी, त्यांचं संरक्षण करणारी त्यांची राजमुद्रा आहे असं त्यांना सांगायचं होतं. तर हे शंभू शिवाजी महाराज यांच्या पुत्राचं नाव, त्यांना पण आपण एक नाम असं म्हणू शकतो. ह्याच्यानंतर आपण पाचवा शब्द घेऊ, कल्पना. ओके, कल्पना एक नाव आहे. आता आपल्या भारतातल्या महान वैज्ञानिक ज्या कोलंबिया या यानामध्ये बसून संशोधन करण्यासाठी वर गेल्या होत्या आणि त्यांचं ते यान आहे ते वरीच त्याचा स्फोट होऊन त्या मृत्युमुखी पडल्या आणि त्यांचं नाव अख्ख्या जगानं ध्यानात ठेवलं. आजही कल्पना नाव जर आपण गुगलवर टाकलं तर त्यांचा ते पूर्ण इतिहास आपल्या डोळ्यासमोर येत असतो. तर कल्पना चावला यांनी जगात भारताचं नाव उंचावलेलं आहे. तर त्यांना दिलेलं नाव, त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं जे काही नाव ठेवलेलं आहे कल्पना, हे पण देखील काय आहे, एक नाम आहे. याला पण आपण नाम असं म्हणू शकतो. हे एका मुलीला दिलेलं नाव आहे. हे एका शहाजीराजे यांच्या पुत्राला दिलेलं नाव, शिवाजी महाराज यांच्या पुत्राला दिलेलं नाव शंभू, त्यानंतर बाबासाहेबांना दिलेलं नाव किंवा एका हिऱ्याला दिलेलं नाव कोहिनूर, आणि बाबासाहेब यांचे गुरु, बाबासाहेबांनी हयातभर ज्यांना गुरु मानलेलं आहे असे अरिहंत सम्यक महात्मा आणि तथागत भगवान बुद्ध यांना एक संज्ञा दिली जाते, ते म्हणजे अरिहंत. हे पण काय एक नामाचं उदाहरण आहे. त्याच्यानंतर सुभाष, तिसरं उदाहरण आहे सुभाष, सुभाषचंद्र बोस. सुभाष नाव घेतलं की आपल्यासमोर एक महान क्रांतिकारी उभे राहतात, त्यांचं नाव आहे सुभाषचंद्र बोस. त्यांचं म्हणणं असं होतं की स्वतंत्रता, आझादी ही मागून मिळत नाही, तर आपल्याला हिसकावून घ्यावं लागत असते, आहे की नाही, आणि मागल्याने ती मिळत नसते, म्हणून त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध सशस्त्र लढा दिला, आहे की नाही. आणि त्यांना जर अजून थोडासा मिळाला असता, पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध जर थांबलं नसतं तर सुभाषचंद्र बोस यांनी इंग्रजांना कधीच भारतातून पळवून लावलं असतं. ओके, म्हणून त्यांना सुभाषचंद्र बोस याच्या नावाच्या आधी आपण त्यांना नेताजी पण म्हणतो. तर ओके, नेताजी हे आपण बघणार आहे की नामाचे काही प्रकार पडत असतात, सामान्य नाम, विशेष नाम. त्याच्यामध्ये सुभाषचंद्र असं जर नाव असेल तर हे विशेष नाम म्हणता येईल, आणि याच्यासमोर जर नेताजी नाव लागलं तर त्याला आपण सामान्य नाम असं म्हणू शकतो. तो ओके, सुभाषचंद्र बोस. त्याच्यानंतर आपण चौथं नाव घेऊयात, याच्यानंतरचं चंद्रशेखर. आता बघा, हे नाव ऐकल्याच्या नंतर आपल्या अंगावरचे सगळे काही जे शहारे आहेत ते उभे राहतात, कारण अंगावर काटा येतो. कारण चंद्रशेखर हे नावातच एवढा दम आहे, कारण त्यांनी इंग्रजांना ठणकावून सांगितलं होतं की हम आझाद है, आझाद रहेंगे, आहे की नाही. आणि मी जरी राहिलो आणि नाही राहिलो तरी चालते, पण हे देश आझाद राहायला पाहिजे, आहे की नाही. दुश्मनों के बंदूकों का सामना हम करेंगे, आझाद थे आझाद है और आझाद रहेंगे, असं त्यांनी इंग्रजांना ठणकावून सांगितलं. आणि ते त्यांच्या हयातभर इंग्रजांच्या कधीच हाती लागले नाहीत असे चंद्रशेखर आझाद यांच्या कार्याला आपण नेहमी सलामच करत असतो, कारण यांच्यातूनच प्रेरणा घेऊन समोर दुसरं एक नाव घेऊत आपण भगतसिंग, ठीक आहे ना, the legend of Bhagat Singh, म्हणजे ज्यांचं काही कर्तृत्व जे अद्भुत होतं असं म्हणता येईल, ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये एक वेगळी कलाटणी दिली आणि या देशाला दाखवून दिले की या देशातला युवक कसा असायला पाहिजे, युवक कसा आहे आणि आपल्या मातृभूमीला या बंधनातून, या जडख्यातून बाहेर काढण्यासाठी किती परत प्रयत्न करता येईल, हे त्यांनी त्यांच्या या कार्यातून दाखवलं. जगातला सगळ्यात मोठा एक हडताळ म्हणता येईल कोण केला असतं, भगतसिंग यांनी केलेला आहे. त्यांचे साथीदार आणि त्यांनी 116 दिवस त्यांनी या देशासाठी भूक हडताळ केलेली आहे. आपण जर 10 दिवस उपाशी राहिलो तर आपल्याला काहीच कळण्यास भाग राहणार नाही, परंतु त्यांनी 116 दिवस या देशासाठी, आपल्या मातृभूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हडताळ केली आहे. म्हणजेच न पाणी पिता न काही खाता. तर असं एक नाव त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो, भगत. तर नाम में क्या रखा है, इथं आपण खोडू शकतो की नावात सगळं असते. आजही जर भगतसिंगाचं, चंद्रशेखर आझादचं, सुभाषचंद्र बोस यांचं, तथागत भगवान गौतम बुद्धाचं, शिवाजी महाराज यांचं, शंभू महाराज यांचं, कल्पना चावला यांचं, जगाचा कोहिनूर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं की आपल्या अंगावरती शहर उभे राहतात, म्हणून नाव महत्त्वाचं आहे आणि यालाच आपण नाम असं म्हणतो. याच्यानंतर आपण नंतरचं नाव घेऊ अशोक. आपण त्या दिवशी बघितलं की हे महान जनजन समदर्शी चक्रवर्ती राजा प्रियदर्शी ओ कहलाये, म्हणजेच त्यांनी त्यांच्या काळामध्ये, त्यांच्या स्वराज्याच्या काळामध्ये राजकारण चालवत असताना, त्यांचं स्वराज्य चालवत असताना प्रत्येक नागरिकाला समान नजरेनं पाहिलं. आणि दुसरी गोष्ट आपण हे बघितलेली आहे की त्यांच्या काळामध्ये त्यांनी या विश्वातला जनावरांसाठीचा पहिला वैद्यकीय दवाखाना त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुरू झाला आणि जगामध्ये सर्वप्रथम जनावरांसाठी पशुवैद्यकीय दवाखाना चालू करणारा, पशुचिकित्सालय चालू करणारा पहिला राजा जर कोण असेल तर चक्रवर्ती सम्राट अशोक. तर हे एक नाव आहे, याला पण आपण नाम असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर आपण नाव घेऊ पुढचं राहुल. या जगामध्ये, या देशामध्ये, जगामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या भारतामध्ये अराजकतेचं वातावरण निर्माण करत असताना, जाती जातीमध्ये दंगली पेटवत असताना, जाती जातीचं राजकारण करत असताना, नफरत सर्वत्र प्रसारित करत असताना कोणतरी एक व्यक्ती येतो समोर आणि म्हणतो की मोहब्बतची दुकान. काय म्हणतो? मोहब्बतची दुकान, की मेरी दुकान जो है मोहब्बत की है, आप नफरत फैलाओ, मैं मोहब्बत से सबका मन जीतूंगा आणि भारताला एक विशिष्ट दर्जानं नेईल, असं त्या माणसानं सांगितलं. तर ते नाव अरिहंत सम्यक संबुद्ध यांच्या पुत्राचं नाव देखील राहुल होतं आणि आता देशाला एक वेगळ्या ट्रॅककडे नेण्याचं जे काम करत आहेत ते राहुल, राहुल गांधी असं आपण त्यांना म्हणू शकतो की राहुल हे पण एक काय नाम आहे. तर त्याच्यानंतर आपण पुढचं नाव घेऊ मायकल. आता हे एक इंग्लिश नाव आहे मायकल.
मायकल जॅक्सन या जगामध्ये त्यांच्यासारखा डान्सर आतापर्यंतही झाला नाही. मुनवाक करत असताना आपल्या काळजाचे ठोके थांबतील अशा प्रकारचं त्यांचा अप्रतिम नृत्य त्यांच्या कलेतून आपल्याला पाहायला मिळायचा. आणि मायकल जॅक्सन रस्त्याने चालत जर असेल तर सगळं काही फिकं पडायचं. आपल्याला असं वाटत असेल की त्या ठिकाणी नेमकं काय चालणार आहे, एवढा क्राऊड, एवढी गर्दी, एवढे लोक कुठून आले असतील त्यांना बघण्यासाठी. लोक त्यांना टच करण्यासाठी मरायला तयार असायचे, परंतु ते एवढे हायजेनिक होते की ते कोणाच्या हाताला हात मिळवत नसत. आणि फक्त त्यांच्या आवाजाच्या माध्यमातून आणि त्या डान्सच्या माध्यमातून त्यांनी जगावर राज्य केलं. आजही आपण मायकल जॅक्सनचं नाव घेतलं तर खूप सारे फॅन्स आपल्यासमोर पाहायला मिळतात आणि मायकल मायकल करायला मिळतात. आणि डान्सचं नाव घेतलं की दुसरं स्वरूप आणि दुसरं रूप आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे मायकल जॅक्सन. तर मायकल जॅक्सन हे पण काय आहे? नाव आहे. मायकल एक नाव आहे, याला पण आपण नाम असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर पुढचं नाव घेतो आपण बराक. अमेरिकेला ज्यांनी खेवीस आणलं होतं, वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये विमान घुसून ज्या दोन इमारती फोडल्या आणि जगाला हादरून टाकलं, जगाला नाही तर अमेरिकेला महासत्ता असणाऱ्या देशाला ज्यांनी हादरून टाकलं असा लादेन, एक सर्जिकल स्ट्राईक करून त्याचा बराक ओबामा यांनी वध केला. तर हे आपल्याला नाव नेहमी आपल्या चिरंतनामध्ये असलं पाहिजे की बराक ओबामा हे तो व्यक्ती आहे की जो एक आरोपी म्हणजेच त्यांनी अमेरिकेमध्ये दोन मोठाले टावर त्यांनी विमानाचा स्फोट घडवून आणला आणि ते दोन टावर पाडले, कितीतरी लोकांचे जीव घेतले. अशा लादेनला त्यांनी काय केलं आहे, एका सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून त्याचा वध करून टाकला. त्या नेत्याचं नाव काय तर अमेरिकन प्रेसिडेंट बराक. तर बराक हे देखील काय आहे? नाम आहे, याला आपण नाम असं म्हणू शकतो. ओके, त्याच्यानंतर समोरचं नाव आहे भारत, अखंड भारत. त्याचं दुसरं नाव जम्बूद्वीप असं आपण म्हणू शकतो किंवा भारत म्हणू शकतो, इंडिया असं म्हणू शकतो. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे इंडिया that is Bharat. बाबासाहेबांनी घटनेच्या पहिल्याच कलमामध्ये काय सांगितलं की इंडिया that is Bharat, की या जगामध्ये बाबासाहेबांना एक दूरदृष्टी असावी, त्याच कारणाने त्यांना असं सांगितलेलं असावं की भारताच्या पहिल्या कलमामध्ये, भारतीय संविधानाच्या पहिल्या कलमामध्ये काय सांगितलं, इंडिया that is Bharat. म्हणजे बाबासाहेबांना तेव्हाच माहीत होतं की या जगामध्ये, या देशामध्ये पुढं चालून असा काहीतरी प्रसंग निर्माण होईल की काही जातीचे, काही धर्माचे, वेगवेगळ्या विशिष्ट धर्माचे लोक या राजगादीवर येऊन बसतील. मग ते धर्म कोणता बी असेल, असा स्पेसिफिक आपल्याला त्याचं नाव नाही घ्यायचं, परंतु कोणताही धर्म, त्या धर्माचा पगडा वर्षानुवर्षे झाल्याच्या नंतर एका विशिष्ट कालखंडामध्ये विशिष्ट एखाद्या धर्माचा पगडा या भारतावर वरचढ होईल आणि त्याचं राज्य, त्यांची सत्ता या भारतावर येईल. आणि मग ते जे समुदाय आहे, ते जो गट आहे, त्यांच्या धर्माप्रमाणे, त्यांच्या नियमाप्रमाणे आणि त्याच्या वातावरणाप्रमाणे त्या भारताचं नाव बदलून टाकतील. ह्या दूरदृष्टीनं बाबासाहेबांनी संविधानाच्या पहिल्या कलमामध्ये पहिलीच कलम टाकली की इंडिया that is Bharat. भारताचं नाव बदलता येणार नाही, इंडिया म्हणजेच भारत. ओके, तर हे भारत जे आहे आपल्या महान देशाचं नाव आहे, अखंड भारत आहे की नाही. सुजलाम सुफलाम भारत असं आपण म्हणतो, नेहमीच म्हणतो भारत मेरा देश आहे, भारत महान देश आहे की नाही. तर भारत हे काय आपल्या देशाचं नाव आहे, याला देखील आपण नाम असं म्हणू शकतो. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र.
फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र. या ठिकाणी कोणाची दादागिरी चालणार नाही, जातीगारीचं राजकारण चालणार नाही. ह्याच निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे की जगामध्ये जरी, या देशामध्ये जरी कोणाची सत्ता आली असेल, पण महाराष्ट्रातून त्या सत्ताधाऱ्यांना, त्या निर्दयी सरकारला पाडण्याचं काम, दूर टाकण्याचं काम, थोडक्यात अवकात दाखवायचं काम जर कोणी केलं असेल तर ही महाराष्ट्राची जनता आहे. महाराष्ट्र कधी हरत नाही, महाराष्ट्र कधी झुकत नाही. दिल्लीच्या तख्ताला जो नतमस्तक करायला लावतो तो म्हणजे कोण? महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र. हे महाराष्ट्र जे काय आहे, महान असे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. म्हणजेच महाराष्ट्र जे हे काय एक नाम आहे. अशा प्रकारचं आपण कोणतंही नाव घेऊ शकतो. आणि आपल्या चॅनलचे जे नाव आहे अमोल, अमोल GK, हे देखील काय, ज्याला मोलच नाही असा तो कोण? अमोल. अमोल देखील काय एक नाम आहे. तर ह्यालाच आपण नाम असं म्हणतो. ओके, तर जगातील सृष्टीतील कोणत्याही वस्तूला, प्राण्याला, घटकाला, पक्षाला, समूहाला दिलेलं नाव म्हणजेच नाम होय. ओके, ही नामाची डेफिनेशन आणि त्याची उदाहरणं आपण ध्यानात ठेवायचेत. येणाऱ्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण नामाचे प्रकार कोणकोणते आहेत हे विशिष्टरित्या चांगल्या रीतीनं सोप्या शब्दामध्ये समजून घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.